हाय फ्रेंड्स, आज आपण एक मस्त रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे पाच डाळींचे मिक्स असे आप्पे, पौष्टिक पण आणि चटकदार पण. तर आता साहित्य बघूया, सुरुवात करूया. ही आहे उडदाची डाळ, त्याच्यात थोडीशी मसूर डाळ पण मी मिक्स केलेली आहे. सगळ्या डाळी ज्या आहेत त्या भिजवून घेतलेल्या आहेत साधारण चार ते पाच तास आणि पाणी काढून टाकलेलं आहे. या दोन डाळी झाल्या उडीद आणि मसूर डाळ. ही आहे मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ. आणि ही बघा मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर अशी एकत्र पेस्ट केलेली आहे फ्लेवरसाठी, आणि मीठ. तर आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यातून काढून घेऊया, पेस्ट करून घेऊया. सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तीन वेळा जसं काही तुम्ही प्रमाण घ्याल त्या प्रमाणात फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालू शकतं. हे सगळं मी दोन दोन वाट्या डाळी आणि दोन वाट्या तांदूळ असं घेतलेलं आहे. आता हे फिरवून घेते आणि पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मिक्सरवरती सगळ्या डाळी मी फिरवून घेतलेल्या आहेत एकत्र, तांदूळ आणि डाळी. सो असं साधारण हे बॅटर तयार झालेलं आहे. थोडंसं घट्ट आहे, सो मी अगदी एक डाव पाणी घालते. अंदाजे तुम्ही पाहिजे तितकं पाणी घालू शकता. आप्पे करता येतील असं थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, अगदी डोशासारखं लूज बॅटर करायचं नाही. आता याच्यात आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. दोन छोटे चमचे मीठ मी घालते. आणि आपण जी पेस्ट घेतली होती आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर, ती सगळी घालून टाकायची. आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा, तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी परफेक्ट आलेली आहे आप्पे करण्यासाठी. आता आपण आप्पे करायला सुरुवात करूया. सो बॅटर आपलं आता रेडी आहे. आपण आता आप्पे करूया. आप्पे पात्र गॅसवरती ठेवून एक दोन मिनिटं प्रीहीट करणार आहे. आणि आप्पे पात्रात घालण्यासाठी इथे आपलं नेहमीचं तेल मी घेतलेलं आहे.
येस, गरम झालेलं आहे. सो आता याच्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे पहिल्या ह्याला. नॉनस्टिक आप्पे पात्र आहे त्यामुळे सेकंड टाइम तुम्ही तेल नाही वापरलं तरी चालेल. जर तुमच्याकडे कोणतं वेगळं असेल तर तेल मात्र जास्त वापरा, म्हणजे आप्पे चिकटणार नाही. आता हे आप्पे घालताना नेहमी मी साईडनी कोणत्या तरी एका सुरुवात करते आणि मध्ये शेवटी घालते. ह्याच्यात कुठेही सोडा वगैरे काहीही वापरलेलं नाहीये. उडदाच्या डाळीमुळे जे काही थोडंसं आपल्याला मिळतं प्रोटीन आणि हे, त्यामुळे आप्पे व्यवस्थित फुलून येतात आणि मस्त डाएट रेसिपी ही तयार होते. तेलही जास्त आपण वापरलेलं नाहीये. असे छान भरून पूर्ण गोल आप्पे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवरती पाच मिनिटं वाफवून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने उलटायचे. पाच मिनिटं झालेली आहेत. सो आता आपण हे आप्पे उलटूया. हे बघा, पटकन लगेच निघतायत. छान असा गोल्डन ब्राऊन कलर यायला लागलेला आहे. सो आपण सगळे आप्पे आता उलटून घेऊया. दुसऱ्या साईडनी पण असाच कलर थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ठेवायचे आहेत आणि लगेच तुम्ही सर्व करू शकता. बघा, मस्त कलर आलेला आहे. सो आता बघा, हे आप्पे दुसऱ्या साईडनी पण झालेले आहेत. मस्त गोल्डन ब्राऊन कलर सगळ्यांना आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि सर्व करूया.
काय आहे लिशू?
आपल्याने त्याच्या.
येस, सो आप्पे आणि चटणी आपली रेडी आहे. चटणीची डिटेल रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये मला सांगा, नक्की तुम्हाला दाखवीन.
आला आला आला.
हो, एक मिनिट थांब ना. सो आता जरा इकडे खायची घाई झालेली आहे, तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झालेली आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. Say bye Lishu.
Bye.
Bye.